परळी शहरामध्ये एका अज्ञात व्यक्तीने नऊ वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. परळी शहरातील गणेशपार रोड, श्री संत सावतामाळी नगर आणि कृष्णानगर या भागामध्ये घरासमोरील लावलेल्या नऊ चारचाकी वाहनांची अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केली आहे. ही घटना चार जून रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शहरात मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास पाऊस झाला होता. यावेळी वीज गेल्याने रस्त्यावर अंधार होता. या अंधाराचाच फायदा घेत अज्ञात व्यक्तींनी गणेशपार रोड येथे लावण्यात आलेल्या कार आणि ऑटोरिक्षा या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केले. यामध्ये तसेच संत सावतामाळी नगर, कृष्णानगर या भागात देखील धुडगूस घालत कारची तोडफोड केली आहे. या प्रकरणी आज बुधवारी सायंकाळी सहा वाजता परळी शहर पोलीस ठाण्यात त्या अज्ञात माथेफिरूच्या विरोधात कारचालक सतीश सानप यांनी तक्रार केली आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे आणि इतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत नवीन कारची देखील तोडफोड केल्याचे निदर्शनास आले. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.